चवदार तळ्याजवळ मनुस्मृती विरोधात आंदोलन करीत असता शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पोस्टर फाडल्याने राज्यभर भाजप वतीने निषेध व्यक्त केला जातोय. अमरावती शहरात इर्विन चौकात तीस मेच्या दिवशी भाजप अनुसूचित जाती सेल वतीने जितेंद्र आव्हाड यांचे पोस्टर फाडून निषेध व्यक्त केलाय. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी आव्हाड विरोधात घोषणा दिल्या.
मनुस्मृती विरोधात चवदार तळे येथे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेकांनी आंदोलन केले. या दरम्यान जितेंद्र आव्हाडसह काही पदाधिकाऱ्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पोस्टर फाडल्याने राज्यभरात भाजपा वतीने निषेध व्यक्त केला जात आहे. तेवीस मेला राज्यभरात आंदोलन करण्याचे निर्देश भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशावरनं अमरावती भाजपा अनुसूचित जाती मोर्चा वतीने इर्विन चौकात सुद्धा जोडे मारो आंदोलन करण्यात आले. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर धनराज चक्रे यांच्या नेतृत्वात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनपूर्वी सर्व पदाधिकारी वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बाहेर आमदार आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. या दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला चपला मारून आव्हाड यांचे फोटो फाडण्यात आले.
आव्हाडचा निषेध असो, जितेंद्र आव्हाडचा निषेध असो, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा निषेध असो.
मनुस्मृतीचा एक श्लोक आणि त्याचा अंतर्भाव होईल या आकांक्षेनं मनुस्मृती जाळण्याच्या दृष्टीनं बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असणारं पोस्टर शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल टराटरा फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण राष्ट्राचा अपमान केल्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जसं सिद्धार्थ भाऊ वानखडे यांनी या ठिकाणी आपल्या निवेदनातून स्पष्ट केलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागायला आलो. खरं तर संपूर्ण भारत देश त्यांची लेकरं आहेत. राजकीय दृष्ट्या एवढ्या मोठ्या नेत्यांचा नेता जो या संदर्भामध्ये चूप बसलेला आहे की जितेंद्र आव्हाडांनी वारंवार कोणत्या ना कोणत्या कृतीच्या माध्यमातून जनतेचा असेल, थोर पुरुषांचा असेल, काल घटनाकाराचा अपमान केला. खऱ्या अर्थानं आगामी कालखंडामध्ये या महाराष्ट्रातली आणि ज-, देशातली जनता त्यांना माफ करणार नाही. परंतु अशा पद्धतीच्या सवंग लोकप्रियतेच्या दृष्टीनं एवढ्या मोठ्या थोर पुरुषाचा अपमान करणं भारतीय जनता आणि महाराष्ट्रातील जनता कदापि सहन करणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी एका कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो फाडून त्यांची अवहेलना केली. त्यांचे हे कृत्य खपवून घेतले जाणार नाही अशी प्रतिक्रिया अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. आंदोलन दरम्यान भाजपा पदाधिकारी जयंत डेहनकर, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश पदाधिकारी सिद्धार्थ वानखडे, डॉक्टर धनराज चक्रे, सरचिटणीस राजेंद्र तांबेकर, संजय तायडे, प्रकाश सरदार, लता खेडकर, सविता वानखडेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, मुळात हे आंदोलन नाही आहे, कारण आम्ही जी सगळी मंडळी, आमचे नेते प्रदेश सचिव जयंतरावजी डेहनकर आणि आमचे जिल्हाध्यक्ष धनराजजी चक्रे, आम्ही स्वतःहून या ठिकाणी आलेलो आहोत की बाबासाहेबांना आपली माफी मागायला आलो. मुळात आंदोलन नाही, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आंदोलन करायचं ठरवलं तर एका मिनिटात शहर बंद होईल आणि एका मिनिटात चौकसुद्धा बंद होईल, त्याच्यामुळे हे आंदोलन नाहीच आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जे आलेलो आहे ते बाबासाहेबाला माफी मागायला आलो की बाबासाहेब आम्हाला माफ करा की जी माणसं तुमच्या नावावर मतं मागतात त्या माणसाच्या मताने काल त्यांनी म्हटलेलं आहे की माझ्याकडून अनावधानाने झालं. आता अनावधानाने झालं की त्याच्याकडून अनावधानाने कोण करून घेतलं, हे जी मनोवृत्तीची त्यांची मनोवृत्ती आहे याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं दुःख आहे की आमची सुद्धा जी काही गुलाम प्रवृत्तीची मनोवृत्ती आहे याचाही निषेध करण्यासाठी आलो. सकार अजून कोणी बोलायला तयार नाही आणि आम्ही म्हणून म्हणतो की बाबासाहेब ज्या लोकांना तुम्ही भरभरून दिलं त्या लोकांना माफ करा आणि आम्हालाही माफ करा. ही माफी मागून मामा मा, नामा मागण्यासाठी आम्ही बाबासाहेबाकडे आलो आणि त्यांची पूजा करण्यासाठी इथे आलो. आंदोलनाची दिशा दशा काय असेल आमचे जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशाचे पदाधिकारी ठरवून आम्ही ते करू आहोत.
अगोदर तुमचं अभिनंदन करतो, पत्रकार बंधूचं अभिनंदन करतो आणि तुम्ही आल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे फार फार अभिनंदन करतो. आणि प्रिय बंधू भगिनींनो, फार दुर्दैवाची बाब आहे जी कोणी सहन करू शकत नाही, कारण या कारणामुळे समोरच्या आमदाराचं नव्हे तर मिनिस्टरसुद्धा आहे, ते म्हणजे राष्ट्रवादीचे मूर्ख जितेंद्र आव्हाड, ज्या अथांग ज्या ताटात खातो त्यालाच खराब करतो असे डॉक्टर बाबासाहेब असे अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे नव्हे तर सर्व भारतीयांचे दैवत म्हटल्या म्हटले जाते. मोदी साहेबसुद्धा पहिले वंदन करून भाषण सुरू करतात. त्यांनीच त्यांनी चौकीशी चौ चैत्यभूमी म्हणजे शिवाजी पार्क स्थान देऊन बाबासाहेबांची कीर्ती सन्मान केला. पण हे असे काही मूर्ख लोक आहेत ज्यांनी बाबासाहेबांच्या फोटोचा लोकांसमोर टराटर फाडला. याला काय म्हणायचे? म्हणून जोडे मारा आंदोलन पार्टीने ठेवले आहे. यापुढे मी आपण सर्वांचे आभारी राहील, कारण या या ठिकाणी आपण एकमताने जमलो आहो. धन्यवाद, धन्यवाद.